त्याला बोल राहिले जास्त? दोन पोलीस आले ना इथं.
आम्ही नाही आम्ही नाही बोलत आहे तुम्हाला जास्त नाही बोलत आहे आम्ही.
मर्डर करू राहिले म्हणजे काय?
आम्ही नाही बोलत आहे तुम्हाला जास्त.
आहे ना,
कोण मारू राहिले तुम्हाला? कोणी मर्डर केला?
बोलणारे बोलून गेले, तुम्ही नव्हते. बोलणारे बोल ना.
जास्त बोलू नका.
हा, ठीक आहे ना, मग येतो ना आम्ही पोलीस स्टेशनला.
मग
या ना पोलीस स्टेशनला या ना मग.
आम्ही पोलीस स्टेशनला येतो ना मग.
पोलीस स्टेशन ना मग. ते काय डोकं लावून राहिलं माझ्याशी?
डोकं लावून राहिले म्हणजे काय?
मग
सखाराम जाऊ दे रे, ते काय आहे ते त्यांचे
अहो, तुम्ही पोलीस स्टेशनला जा ना.
चल रे, निघ चल. डोकं नको लावू माझ्याशी.
अहो पण आम्ही राहायला तिथं आहे ना, इथं हेच आहे ना.
ते त्यांचे माणसं आहे ना, त्यांचे माणसं जाऊ दे, मरू दे ते तिकडे. चला जाऊ दे, चला.
काय डोकं लावून राहिला फालतू मध्ये रे?
हा, ते मुद्दाम ते त्यांचे माणसं आहे.
कोण मर्डर करू राहिलं तुझं आलं?
हा, त्यांनी ते हॅलो, चला.
इथं पोलीस आहे ना.
अहो, आम्ही राहायला तिथे आहे ना पण.
रिकाम्या कामात अडथळा नको आणू.
अहो, मी आम्ही काय म्हणतच नाही ना तुम्हाला, एवढं सांगतोय का तुम्ही पोलीस
मग एवढे
आम्ही राहणारच आहे जागा
स्टेशनला चला.
लोक आहे यांना पण बोलवा ना.
माझी आहे. आणि माझ्या जागेत बोर्ड लावून राहिले.
जागा तुझी आहे ना, मग तिकडे कोर्टात सिद्ध कर, ते कर.
राहू दे, मी संध्याकाळी येईल.
डोकं नको.
चालू आहे ना आमचा वा- मग
मग वाद कर ना तिकडे पोलीस स्टेशन मध्ये ये ना डॉक्युमेंट घेऊन. काय डोकं खातो माझं?
किती वेळेस कंप्लीट केले आहे?
कंप्लेंट मला बोलायचं नाही, समजलं ना? तिकडे पोलीस स्टेशनला बोलायचं इकडं.
अहो तुम्ही आमच्यावरच कसं काय
ठीक आहे, आमच्यावर का बरं रेस होऊ राहिले तुम्ही पण?
तुम्हाला ते सांगतोय ना.
अरे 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 अरे.
अहो, मग तुम्ही गोंधळ
तुम्हाला सांगू राहिले दादा,
लागला का?
घालू राहिले
तुम्ही काय?
तुम्ही एवढे पाच पन्नास
काका.
तुम्ही आमच्यावरच रेस होऊ राहिले,
लोक ते आमच्यावर मारायला आले ना,
अहो आहे नाही तर पोलीस.
आम्ही काहीच केलेलं नाही.
कोण मारला का तुम्हाला?
चारच माणसं आहे. तुम्ही आम्हाला चारच माणसाला
कोणाला
फक्त आम्ही दुसऱ्याला
दम
लागलेलं आहे मला दाखवायचं.
जागेत घुसून नाही दिलेलं आहे.
अहो, मग तुम्ही चारच माणसाला दम देऊन राहिले.
इथं आम्ही उभो आहे ना, आम्ही आहे
अहो लागलं कोणाला इथं दाखवा ना.
लागलं म्हणजे जर नसतं हे झालं
का नाही इथं?
कोणाला लागलंय?
तर, आम्ही जर बोललो नसतं तर हे उभं राहिलं असतं
बोर्ड लावायचा अधिकारच नाही.
हा नाही नाही,
ना.
तुमच्याकडे ऑर्डर नाही.
पहिली
अहो
कोणाला मला ते सांगा.
गोष्ट.
लागलं नाही म्हणजे लागलंय साठी राहिलं ते.
मग इकडे काय आला? दहा मिनिटात पोलीस आले ना तुम्हाला.
हा, मग हे हे आम्ही हे उभं करायसाठी तुम्ही आमचीच आम्हाला
अहो काका, आम्ही कशासाठी इथं?
अहो आम्ही राहायला इथंच आहे ना, पण आम्ही कुठं जाणार आहे?
उलटे जाग्यावाल्यांना तुम्ही इकडे मारा तंगाडून राहिले.
मला काही घेणं नाही.
नाही नाही, तुम्ही
राहायला इथंच आहे.
तुम्हाला काय सांगतोय,
जाग्यावाल्यांना
आम्हाला
अहो एवढे लोक तुम्हाला
तंगाडून राहिले. अहो काय
घेणं देणं नाही.
दिसत
तुम्हाला पोलीस स्टेशनला
दादा,
नाही का?
ओळखत नाही, मी तुम्हाला ओळखत
जायला लावतोय मी.
अहो पण एवढे
नाही.
तुमची जर
लोक तुम्हाला दिसत
रिकामे वाद
तक्रार आहे ना,
हा.
घालू नका माझ्याशी.
आम्ही वादच नाही ना, आम्ही भांडलोय ना.
तुमचं काय म्हणणं आहे ना ते पोलीस स्टेशनला मांडा ना तुम्ही.
तो बोर्ड कुठे घेऊन चाललंय ते?
अहो ते पोलीस स्टेशनला करोस्तोवर ताबा जाईल. ते काय तिकडे एक बोर्ड लावला तो बघ, तो उभा केला आहे की हे काय चाललंय?
अहो तुम्ही आम्हाला ते
हा
हा तुम्ही आता आठ एकर जागा घेतली काय?
एवढ्या लोक
आठ एकर जागा घेतली.
तिकडं कसे करू राहिले बघा.
अरे आम्ही आहे ना इकडं. कोण मारतो बघू, कोणच्या कोणाच दम.
ते काय ते काय बोर्ड लावलाय तिथं, तो काढा ना.
तेव्हा ते बोर्ड लावले, तेव्हा
हा मग
बोर्ड लावलेला आहे तो काढून घ्यायला लावा ना मग.
बोर्ड काय लावायचा संबंध इथं?
हे मागचं पण नाव बदललंय.
काही संबंध नाही इथं.
हा काय बोर्ड पडेल?
तो बोर्ड काढा.
इकडं चला, तिकडं चला, हा तो बोर्ड
अरे
आम्हाला
काढायचा.
सगळे वाद मिटतील.
राहिले तुम्ही.
इकडे डोकं लावून उपयोग नाही.
नाही नाही, इथं डोकं नाही, ते बोर्ड लावताय ते थांबवा तुम्ही. पोलिसांची ड्युटी ते, पोलिसांची ड्युटी आहे.
ए, ओरडू नका.
हा काय कारण आहे बोर्ड लावायचं? काय पुरावा तयार करता काय कब्जाचा? कब्जाचा पुरावा तयार करता?
तुम्ही इथं गोंधळ घालू नका,
मग आमचे बोर्ड लावलेले ते पहा तुम्ही.
इथं गोंधळ घालू नका.
तू मालक आहे का? तू मालक आहे का? मग मग काय संबंध आहे? नीट बोल म्हणजे काय? हा मग मग हा मग काहीच कारण नाहीये. तुम्हाला काय करायचं तुमच्या हद्दीत करा तुम्ही तिकडं. मग मग मी मालक आहे ना, माझं खरेदी याच्यामध्ये, खरेदी माझी. चल उतार, चला उतारा देतो पोलीस स्टेशनला, उतारा देतो लगेच, अरे उतारा देतो.
हो दादा, दादा.
मग देतो ना, उतारा देतो ना. मग मालक आहे बाबा, मी खरेदी घेतला याच्यातलं. बुरकुल आहे मी, बुरकुल आहे.